ती बघ ना, डोकून बघ ना आतमध्ये तू.
वरचे शेंडा.
हा आहे का? चलायचं सावकासा. हेच ते मित्रांनो चिचे. कस काय जबरदस्त आहे ना?
खतरनाक.
भीती वाटते का आतमध्ये जायला?
हा,
हा
इथं काहीतरी जाते.
जातोय काहीतरी काय इथं जायला यायला जागा केलेली त्यांनी, पण लय जो जबरदस्त केलं रे. आहे का? अरे वरपर्यंत ही बरं का त्याला.
बेळ ना, बेळ क- म्हणजे
हा त्या वरच्या खोडापर्यंत बोळ आहे त्याला. ती बघ ना, डोकून बघ ना आतमध्ये तू.
वरचे शेंडा
हा आहे का?
आला होता.
वरच्या शेंड्यापर्यंत बार ही फक्त साईडचाच गेर आहे, नाही तर पूर्णपणे झाड हे अं, अशा प्रकारे मध्ये बराच मोठा खोड आहे याचं आणि त्या खोडाच्या मध्ये बोयर आहे मित्रांनो.
हम्म. आता आम्ही इथून पुढे पिंजऱ्यात बघायला चाललेलो आहे ना.
हे बघा.
आला आला.